नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपला 4 डिसेंबर 2023पासून संप सुरू आहे. तर आज 30 डिसेंबर 2023 म्हणजे आपले संपाचे 27 दिवस पूर्ण झाले, तरी शासनाने आपल्यापर्यंत कुठल्याही प्रकारची चर्चा केली नाही, कुठल्याही प्रकारचं आपल्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून असे ना, आणि आता शेवटचा प्रहार किंवा अगदी अंतिम दिशा म्हणून आपल्या अमरावती जिल्ह्याच्या काही भगिनींनी आमरण उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे. तर बघा, त्या भगिनी आहेत त्या अमरावती जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर त्यांचं उद्यापासून म्हणजे दिनांक 31/12/2023पासून त्या आमरण उपोषणाला बसणार आहेत. तर बघा, त्या उपोषणाला बसणाऱ्या भगिनींचं सर्वप्रथम मी तुम्हाला नावं सांगते. पहिले आपल्या भगिनी आहेत, अमरावती जिल्ह्यातीलच आहेत, सौ सीमा पाखरे, सौ अर्चना इंगळे, सौ माधुरी देशमुख, सौ प्रजापती गावंडे, नंतर नजमा काजी, अशा ह्या आपल्या 5 भगिनी आहेत. तर आपल्या ह्या 5 भगिनी यांनी एवढी शेवटची टोकाची भूमिका का गाठली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु भगिनींनो, सर्वप्रथम तुम्ही सगळ्यांनी ह्या ज्या आपल्या 5 भगिनी ह्या आमरण उपोषणाला उद्यापासून बसणार आहेत, तर त्यांचं सर्वप्रथम तुम्ही सगळ्यांनी स्टेटस ठेवा. ही बातमी जितकी व्हायरल करता येईल तितकी व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. बघा भगिनींनो, आणि त्यांचं भविष्यामध्ये आता त्या उपोषणाला बसणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना किती त्रास होणार आहे. मग त्यांना त्रास होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा आणि त्यांना बेस्ट विशेष द्या, एवढं मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि भगिनींनो, हे त्या भगिनींना टोकाची भूमिका का गाठावी लागली, खूप खेदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, ज्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे झाले, ज्यांनी महिलांना सन्मान दिला, ज्यांनी महिलांसाठी खूप काही म्हणजे त्यांनी महिलांना आधी प्रथम स्थान दिलं, अशा ह्या महाराष्ट्रामध्ये महिला एक महिन्यापासून संपात आहेत, त्यांचं कुटुंब कसं चालत असेल याची शासनाला थोडीशी काळजी वाटली नाही. म्हणून माझ्या या अमरावतीच्या ताईंना अगदी शेवटची भूमिका गाठावी लागते. तुम्हाला माहिती आहे, आमरण उपोषणाचा अर्थ आपल्याला कळतो का? आमरण उपोषण म्हणजे त्यांना त्यांच्या जीवाशी खेळ करून त्या भगिनी बसल्या आहेत. म्हणून माझ्या घरात बसलेल्या भगिनी, घरात बसलेल्या असतील किंवा मोर्चात जाणार असतील, बघा ह्या भगिनी आपल्या सगळ्यांसाठी उपोषणाला बसत आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे भगिनींनो, आपल्या खूप आंदोलनं होत आहेत, पण आपल्या बऱ्याचशा भगिनी या घरी थांबतात. या 5 भगिनी जीवावर उदार होत आहेत, कशासाठी? आपल्या सगळ्यांसाठी. मग जर थोडी जर तुम्हाला मनापासून जर काळजी वाटत असेल, थोडी जर किंचित तुम्हाला मनात कुठंतरी वाटत असेल की ह्या भगिनींसाठी का असेना, आता जिथं आपला मोर्चा होईल, जिथं आपले संप, जिथं आपल्याला जायचं असेल, इथं मात्र कुठली लाज न बाळगता निघा, एवढी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. कारण की ह्या भगिनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता आमरण उपोषणाला बसतात, याला खूप खूप धाडस लागतं, विचार करण्याची गोष्ट आहे. त्यांना देखील मुलं बाळं आहेत, घरदार आहे, संसार आहे, तरी देखील त्या भगिनींनी सगळं बाजूला सारून पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी त्या आमरण उपोषण पत्करत आहेत. जर तुम्हाला थोडी त्यांच्याविषयी कणव असेल तर फक्त त्यांच्याकडे बघून जिथं जिथं आंदोलनाला बोलवलं जाईल तिथं बहुसंख्येने जा. आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, कारण की शासनाला जोपर्यंत आमच्या मागण्या, जोपर्यंत आमचे निदर्शनं आणि ह्या आमच्या ताईंची जी आमच्या ताई आता ज्या आमरण उपोषणाला जाणार आहेत ना, यांची किंमत तरी त्यांना कळू द्या. अहो, आमरण उपोषण म्हणजे त्या जीवाशी खेळतायत, मग या शासनाला यांचा जीवाचा तरी पर्वा आहे का? ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू महाराजसारखे घडले, ज्या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांसारखे हिरे घडले, अशा महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका एक महिला यांना या पद्धतीने बघितलं जातं. ह्या शासनाला जाग येण्यासाठी आमच्या भगिनींनी हे पाऊल खूप टोकाचं पाऊल उचललेलं आहे. सर्वप्रथम मी त्या भगिनींचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना देखील करते की ह्या भगिनींना त्यांचं शरीर स्वास्थ्य नेमकं राहावं, त्या सुखरूप राहाव्यात आणि नक्कीच त्यांच्या या प्रयत्नाला यश यावं, एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करते. आणि सगळ्या भगिनींना, माझ्या महाराष्ट्रातील साऱ्या भगिनींना आव्हान करते, भगिनींनो, आपण त्यांच्या पाठीशी राहा, सगळ्यांनी त्यांच्यासाठी शुभेच्छा द्या, एवढंच सांगेल. आणि स्टेटसला जरूर ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, एवढी माझी अपेक्षा आहे. आजच्या व्हिडिओ एवढंच. व्हिडिओ कसा आवडला हे नक्कीच सांगा आणि ह्या व्हिडिओला मात्र थांबवू नका. शासनापर्यंत हा व्हिडिओ कसा जाईल याची आपण सगळ्यांनी काळजी घ्या, एवढंच सांगते, थांबते.